धर्मोना एंटरप्राइजेस संचलित आपणा सर्वांना कळविण्यास नुगा बेस्ट हाऊस तर्फे पर्यावरण योगा व स्वास्थ्य कार्यक्रमाचे आयोजन. शुक्रवार, जून एकवीस, दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सकाळचे अकरा या वेळेत धर्मोना एंटरप्राइजेस पर्यावरण संचलित नुगा बेस्ट हाऊस भुसावळ येथे योग दिनानिमित्त आणि स्वास्थ्य योग महोत्सव अंतर्गत पर्यावरण जागर संस्थानचे अध्यक्ष माननीय श्री नाना पाटील सर आणि राधाकृष्ण प्रभात फेरीचे अध्यक्ष माननीय श्री राधेश्याम लाहोटीजी यांच्या विशेष उपस्थितीत वृक्ष वितरण आणि आरोग्य आणि योग या विषयावर छोट्या व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
और मन की गति को आगे बढ़ाने के लिए हम
या कार्यक्रमाचे ठिकाण नुगा बेस्ट, यावल रोड, भुसावळ, यावलकर कॉम्प्युटर शेजारी, सातारा पुलाजवळ होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
सारे के सारे पेड़ भुसावल शहर में कहीं ना कहीं लगेंगे और हंसते खेलते, आज से जब भी आप देखेंगे तो ये हंसते खेलते और मुस्कुराते हुए वहां पर मिलेंगे। एक बार जोरदार तालियां दो आप।
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, माझे वरिष्ठ वडीलधारी मंडळी, त्या सगळ्यांना मी प्रणाम करतो आजच्या ह्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आमचे आदरणीय आणि भुसावळ शहराला नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून सातत्याने ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कुठल्याही स्वरूपामध्ये अखंडितपणे चालणारी राधाकृष्ण प्रभात फेरीचे अध्यक्ष, व्यापारी संघाचे अध्यक्ष आमच्या आदरणीय राधेश्यामजी काका, त्याचबरोबर कधीही प्रसिद्धीच्या मागे नसलेले आणि कायम काम करत असतानाही मागे राहिलेले आमचे प्रभू काका देसाई, त्यांच्यासोबत असलेले ज्यांचा परिचय या ठिकाणी अखिलेश भाऊंनी करून दिला असे तिवारीजी, आमचे मित्र लालचंदजी, कलीमभाई पठा कलीमभाई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या संस्थेचे सर्व संचालक, त्याचबरोबर धर्मोना एंटरप्राइजेसचे प्रमुख की ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एक निमित्त त्यांनी आयोजित केलं योगा डेच्या निमित्ताने, योगाबरोबर पर्यावरण याची गरज का असा स्वरूप देऊन त्यांनी या ठिकाणी आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
आपण दोन हजार वीस आठवलं की आपल्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहतं. काय चित्र उभं राहतं? कुणी कुणाला बोलायला सुद्धा संधी नव्हती. आपलं घर, आपल्या घरात आपण बंदिस्त झालेलो होतो. बाहेर सुद्धा फिरायला आपल्याला इच्छा असताना सुद्धा बंदी होती. जर बाहेर फिरले तर दोन काठ्या आपल्यावर बसायच्या. याचं स्वरूप का? कोरोनाचा कालावधी. आणि ह्या कोरोनाच्या कालावधीत का निर्माण झाली, त्या सगळ्यांना याची जाणीव झाली की प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि प्रदूषण वाढल्यामुळे जे जीवजंतू असतात, विषाणू असतात, त्यांना प्रसार होण्याची संधी मिळाली आणि त्याचा परिणाम कोरोनामध्ये झाला आणि कोरोनाने जग विळख्यात घेतलं आणि हजारो आपले जवळचे आपले स्वकीय केवळ आणि केवळ कोरोनाच्या ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मृत्यूला गेले. तो प्रसंग आठवा. आणि त्यानंतर आपण सगळी जनता जागृत झाली की पर्यावरण वाचवणं काळाची गरज आहे.
बीच में दिख रहे हैं, हमारे बीच में हमारे प्रभु देसाई भैया है, जिन्होंने एक हज़ार से ऊपर पेड़ मेरे क्षेत्र में लगाए हुए हैं। और मैं भुसावल के किसी भी व्यक्ति को किसी भी समय आह्वान करता हूँ, इस समय यहाँ का तापमान देखकर अगर आप हमारे क्षेत्र में आओ और अगर उसमें सात से आठ डिग्री का फर्क ना मिले तो इस चीज़ के लिए हम जो शर्त बोलेंगे वो शर्त हारने के लिए तैयार है.
है. इक्कीस जून को क्या मशहूर है? अंतर्राष्ट्रीय योगा डे. योगा डे के लिए इक्कीस जून ही क्यों चुना है? आज पृथ्वी पर सबसे बड़ा दिन है और सबसे छोटी रात है. इसके लिए हमारे आदरणीय पंतप्रधान मोदी जी ने जो पाँच हजार वर्षों पूर्व भारत के ऋषि मुनियों ने योगा प्राणायाम बताया था, उसमें आज भी कोई भी संशोधन की आवश्यकता नहीं रही. करके बताता हूँ, इसे नौली कहते हैं प्राणायाम की भाषा में. इससे पेट की सभी बीमारियां दूर हो जाएगी. पेट में आपका लिवर, किडनी, जो जो कचरा वहाँ अटका है वो सब आगे पास हो जाएगा, क्लियर हो जाएगा. एक मिनट, अपने शरीर के हर अवयव को फिट करने के लिए हर एक मतलब जैसे आप प्राणायाम करेंगे, योगा करेंगे तो आपका शरीर लवचिक हो जाएगा, आप कोई भी क्रिया आसानी से कर सकेंगे.
मेरा शरीर कैसा भी मतलब फोल्ड करो हो जाता है।
खरं म्हणजे भुसावळमध्ये जे काही तापमान या उन्हाळ्यामध्ये मार्चपासून तर मे पर्यंत जे होतं ते खरोखर अत्यंत गांभीर्यपूर्वक आणि चिंतनीय आहे. कारण सत्तेचाळीस पॉईंट दोन ते तीन पर्यंत तापमान जाणं, आधीच भुसावळमध्ये जी काही परिस्थिती आहे ते अनेक ताप आपल्याला आधीच आहेत आणि त्या तापामध्ये पुन्हा जर नै-, नैसर्गिक आणि निसर्गाचं तापमान जर आपल्याला, अ, वेठीस धरणार असेल तर भुसावळमध्ये जगणं मुश्किल होईल, इतक्या गंभीर शब्दामध्ये मी हे मांडतो.
पेड़ कट गए ना, तब क्या निकलता है कि चलो इस बार इंतजाम सर्दी का हो गया, इस बार इंतजाम सर्दी का हो गया। और देखिए पेड़ कटते ही क्या हाल मेरे बस्ती का हो गया, क्या हाल मेरे बस्ती का हो गया। हमारे भी।
ये क्यों जरूरी है? हम्म? सब बता देंगे सांस लेने के लिए, लेकिन ऑक्सीजन करती क्या है अंदर जाके? हम्म? क्या करती है नहीं पता होगा ना। तो अपन क्या है, अब यहाँ हम ये हेल्थ अभियान इसलिए चलाते हैं ताकि आपको थोड़ी सारी चीज की जानकारी मिले, क्योंकि अपन पानी पी रहे हैं क्या करता है, खाना खा रहे हैं क्या करता है। ऐसे ही अपन जो पेड़ों की आज बात कर रहे हैं ना, जिनसे अपने को अपना जीवन मिलता है। अब जो ऑक्सीजन है इसका काम क्या रहता है? हम्म, एक मिनट है बस। अब जो ऑक्सीजन है ना, ये क्या करती है, अपन जैसे ही सांस लिए तो ये अपने फेफड़े में जाएगी, और फेफड़े का काम क्या है कि ऑक्सीजन को किसको दे देगा, ब्लड को, और ब्लड क्या करेगा, ऑक्सीजन को लेकर पूरे शरीर में पहुंच जाएगा, फैला देगा। अब जब पूरे
को भी बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ। हमारी नुगा बेस्ट में आप आए, आपका बहुत बहुत शुक्रिया अदा, welcome. और सबसे इम्पोर्टेंट है कि आज ये पर्यावरण जो को हमेशा याद रखेंगे। और दूसरी चीज़ ये है कि नुगा बेस्ट आते रहिएगा, ये बहुत ज़रूरी है सबके लिए। अभी सर ने तो बताया था, ये मैंने जो पेड़ बना, क्योंकि मेन जड़ अपनी स्पाइन है, समझ रहे हैं ना सभी?